आणि आताची सर्वात महत्त्वाची बातमी ती म्हणजे अजित पवारांना आणखी एक धक्का. अजित पवार गटाच्या पदाधिकाऱ्यांनी sharad pawar गटात प्रवेश केलाय. अजित पवार गटाचे महाराष्ट्राचे सरचिटणीस विजय देसाई, विलास माने, दिनकरराव तावडे त्याचबरोबर अनेक जे पदाधिकारी आहेत त्यांनी sharad pawar गटात प्रवेश केलाय. मुंबई सिद्धिविनायक ट्रस्टचे माजी अध्यक्ष नरेंद्र राणे यांनी rashtrawadi congress शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश केलेला आहे. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी रोहन कदम. रोहन, या संदर्भातला अधिकचा तपशील.
प्रज्ञा, खरं तर निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती हे सगळे प्रवेश जे आहेत ते अत्यंत महत्वाचे मानले जात आहेत, कारण का रायगडमधले प्रवेश sharad पवारांनी करून घेतलेले आहेत, मुंबईमधले देखील प्रवेश आहेत आणि सगळ्यात महत्वाचे म्हणजे वडगाव शेरी ज्या ठिकाणाहून सुनील टिंगरे अजित पवारांचे लढत आहेत आणि त्यांना पप्पू पठारे यांचं आव्हान आहे आणि त्या सुनील टिंगरेंच्या मतदारसंघामधले रेखा टिंगरे जे आहेत त्यांनी देखील प्रवेश जो आहे तो आज शरद पवारच्या उपस्थितीमध्ये जे आहे ते पुण्यातील मोदी बागेमध्ये केलेला आहे.
जी
तर रायगड जिल्ह्याचे माजी जिल्हा परिषद सदस्य असणारे अजित पवार गटाचे श्याम भोकरे यांनी देखील काही वेळापूर्वी प्रवेश केला. मुंबई सिद्धिविनायक ट्रस्टचे माजी अध्यक्ष नरेंद्र राणे यांनी देखील जो आहे तो शरद पवारांच्या पक्षामध्ये थोड्या वेळापूर्वी प्रवेश केलेला आहे आणि आज दिवसभर sharad pawar जे आहेत ते पुण्यामध्ये आहेत, मल्लिकार्जुन खरगे पुण्यामध्ये आहेत आणि त्या निमित्ताने मोठ्या प्रमाणामध्ये अनेकांचे प्रवेश, अनेकांचा पाठिंबा जो आहे तो कदाचित या सगळ्या शरद पवारांच्या पक्षाला मिळू शकतो आणि यासाठी शरद पवारांनी सध्या मोठ्या प्रमाणामध्ये अजूनही जे आहे ते पक्षामध्ये इनकमिंग सुरूच ठेवलं आहे.
जी जी जी
हे चित्र जे आहे ते पाहायला मिळत आहे.
जी जी
प्रज्ञा.
जी जी धन्यवाद रोहन तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. तर आपण पाहतोय विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर इनकमिंग आउटगोईंग सुरूच आहे. त्याचबरोबर अजित पवारांना धक्का बसलाय, कारण अजित पवार गटातील काही पदाधिकारी sharad pawar गटात गेले आहेत.